नमस्कार, मी पूजा, पूजा रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज होळीच्या सणासाठी आपल्याला गोड पदार्थ बनवायचा आहे, तो म्हणजे पारंपरिक महाराष्ट्रीयन पुरणपोळी. चला मग वेळ न घालवता पटकन रेसिपीकडे वळूया. सर्वप्रथम कणिक कशी तयार करायची ते पाहून घेऊया. एका बोलमध्ये 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. 1 कप मैदा घालायचा आहे. हळद घालून घेऊया. हळद ऑप्शनल आहे, वापरली तरी चालेल, नाही वापरली तरी चालेल. मग मीठ घालायचं आहे, 2 चमचे तेल घालायचं आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. मग आता 1 कप कोमट पाणी घालून घेऊया. व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. थोडा थोडा पाण्याचा वापर करून मी आता कणिक मळून घेणार आहे. अगदी एकत्र पाणी घालायचं नाही, पाण्याचा अंदाज चुकला तर कणिक व्यवस्थित मळली जाणार नाही. तर ही कणिक मळण्यासाठी जवळजवळ मला 2 कप पाण्याचा वापर करावा लागला आहे. पाहू शकता पीठ अगदी मळून मळून असं मऊसूत झालेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. ह्यावरती 2 चमचे तेल घालणार आहे मी आता. व्यवस्थित सर्व बाजूला लावून घेऊया. बोलवरती सुती कपडा टाकून एका तासासाठी बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर आता चणा डाळ गुळाचं सारण म्हणजेच पुरण कसं बनवायचं ते पाहून घेऊया. एका बोलमध्ये 1.5 कप चणा डाळ घालायची, ती 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला. त्यानंतर चणा डाळीमध्ये पाणी घालून 1 ते 1.5 तासासाठी भिजवून घ्यायची आहे. पाहू शकता डाळ अगदी व्यवस्थित भिजलेली आहे. मग आता कुकरमध्ये आपल्याला भिजवलेली चणा डाळ घालून घ्यायची आहे. त्यामध्ये 3 कप पाणी घालायचं आहे. 1.5 कप डाळीसाठी 3 कप पाणी घेतलेलं आहे मी. यामध्ये थोडी हळद घालूया, 1 चमचाभर तूप घालायचं. कुकरला झाकण लावून मध्यम आचेवरती 4 ते 5 शिट्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर कुकर थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. कुकर थंड झाला की उघडून पाहून घेऊया डाळ शिजली आहे की नाही. पाहू शकता डाळ अगदी व्यवस्थित अशी मऊसूत शिजलेली आहे. त्यानंतर आपल्याला एका बोल घ्यायचा आहे, त्यावरती चाळणी ठेवायची आहे आणि शिजवलेली डाळ त्यावरती टाकून घ्यायचं आहे. जे उरलेलं पाणी असतं त्याचा वापर आपण आमटी बनवण्यासाठी करतो. त्यानंतर शिजवलेली डाळ एका पॅनमध्ये काढून घेऊया. 1.5 कप गूळ घालायचा आहे. गूळ डाळीसोबत आपल्याला एकजीव करून घ्यायचा आहे. मध्यम आचेवरती आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. पाहू शकता गूळ हळूहळू वितळायला लागलेला आहे. व्यवस्थित आपल्याला एकजीव करत राहायचं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने आता घट्टसर झालेला आहे. यामध्ये आपल्याला 1 चमचा वेलची पूड आणि 1 चमचा तूप घालायचं आहे. गॅसची फ्लेम मी आता बंद करणार आहे. व्यवस्थित हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. थंड झालेलं मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घालून वाटून घेणार आहे.
पाहू शकता मस्त पुरण तयार झालेलं आहे. असं सर्व पुरण मी आता वाटून घेणार आहे. पाहू शकता अशा पद्धतीने पुरण वाटून तयार झालेलं आहे. आता मी याचे गोळे करून घेणार आहे. चला आता मळलेली जी कणिक आहे ती परत एकदा व्यवस्थित एकसारखी करून घ्यायची आहे. त्यानंतर कणकेचा गोळा काढून घेऊया. व्यवस्थित त्याची पारी तयार करून घ्यायची आपल्याला कृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे आणि तयार केलेला पुरणाचा गोळा ह्यामध्ये भरून घेऊया. व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा आहे कृतीमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता सुक्या पिठामध्ये घोळवून घ्यायचं आहे आणि आपल्याला जशी हवी छोटी मोठी त्या आकाराची आपल्याला पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. मी मस्त मोठ्या मोठ्या पुरणपोळ्या तयार केलेल्या आहेत. दिलेल्या मापामध्ये 8 ते 9 पुरणपोळ्या करून तयार झालेल्या आहेत. आपल्याला पाहिजे तर आपण मध्यम आकाराचे किंवा छोट्या छोट्या आकाराच्या पुरणपोळ्या तयार करू शकता. तवा व्यवस्थित गरम झालेला आहे, पुरणपोळी घालून घ्यायची. आता पुरणपोळीला सर्व बाजूला बबल्स बुडबुडे आले की आपण त्यावेळेला पुरणपोळी उलटून घ्यायची. सर्व बाजूला तूप घालून घ्यायचं, मध्यभागी तूप घालून घ्यायचं. मस्त खरपूस अशी पुरणपोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे. पाहू शकता पुरणपोळी दिसायला अतिशय सुंदर दिसते, त्याच पद्धतीने खायलाही अतिशय छान लागणार आहे. अशा पद्धतीने पुरणपोळी करून तयार झालेली आहे. recipe आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.